मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका सुरू आहेत. याच्या अगोदर नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, महानगरपालिकाच्या झाल्या, सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. मागच्या दोनही इलेक्शनमध्ये शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला प्रचंड फटका बसलेला आहे आणि तोच फटका आता जिल्हा परिषद पंचायत समितीला बसताना दिसत आहे. परंतु मित्रांनो, येथे शरद पवार यांच्या पराभवाची जर कारण मीमांसा जर करायचं म्हटलं तर मी तो दोष शरद पवार यांना कदापिही देणार नाही. नीट लक्षात घ्या, कारण त्यांचं वय झालेलं आहे आणि वय एक अशी गोष्ट असते, काळ एक अशी गोष्ट असते. कोणताही माणूस कोणताही असो, पक्ष कोणताही असो, तुमचं एक निश्चित वय झाल्यानंतर तुमच्यामध्ये ती एनर्जी राहत नाही, तुमच्यामधलं ते नेतृत्व राहत नाही आणि हेच शरद पवार यांच्या वाटेला आलेलं आहे. आणि त्यांच्यानंतर ज्या पद्धतीने सध्या भारतीय जनता पार्टीचं राजकारण सुरू आहे, भारतीय जनता पार्टीने लोकशाही मोडीत काढून ED, income tax, CBI, निवडणूक आयोग सर्व काही ताब्यामध्ये घेतलेलं आहे. म्हणजे एकंदर भारतीय जनता पार्टी म्हणेल तीच पूर्व दिशा आहे. भारतीय जनता पार्टीने जर ठरवलं तर 288 आमदार ते निवडून आणू शकतात, 48 खासदार निवडून आणू शकतात, जिल्हा परिषदमधले सगळे सदस्य निवडून आणू शकतात, महानगरपालिकेमधले नगरपालिकेमधले सगळे पक्ष सगळे उमेदवार निवडून आणू शकतात. परंतु काय असतं की असं जर झालं तर फार मोठी अनागोंदी होईल, म्हणून आपलं विरोधकांना याला थोडं त्याला थोडं द्यायचं आणि अशा पद्धतीने लोकांना नादी लावायचं. मराठा समाज असेल, OBC असेल, SC असेल, ST असेल, या सर्व समाज घटकाला कशा पद्धतीने वापरून घ्यायचं, त्यांच्या नेत्यांना पदं द्यायची, मंत्रिपदं द्यायची आणि अशा पद्धतीने लोकांना सुद्धा कळलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने संपूर्ण सिस्टम भारतीय जनता पार्टीने ताब्यामध्ये घेतलेली आहे. आणि अशामध्ये उगं नावं ठेवायचं म्हणून शरद पवार यांना नावं ठेवण्यात अर्थ नाही, त्यांचं वयही झालेलं आहे. परंतु लक्षात घ्या, येथे मला नेमकं काय म्हणायचं आहे, शरद पवार यांची वाताहत झाल्यानंतर मग ती भारतीय जनता पार्टीने केली, त्यांचं वय झालं यामुळेही झाली. आणि आता लक्षात घ्या, या दोन कारणामुळे त्यांची वाताहत झाल्यानंतर आज पाठीमागं काय आहे शरद पवार यांच्या? शरद पवार यांनी आयुष्यभर ज्या विचारधारेवर राजकारण केलं, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, या फुले शाहू आंबेडकर या विचारधारेवर त्यांनी आयुष्यभर काम केलं. मग ती विचारधारा कुठं आहे?
त्या विचारधारेने तयार झालेले लोक कुठं गेले? सगळे पांगले, लक्षात ठेवा. कारण शरद पवार यांनी लावलेली ही फुले शाहू आंबेडकर विचारधारा ही केवळ बोलण्यापुरती होती. लक्षात घ्या, बोलणं वेगळं आणि आचरण वेगळं. ज्या पद्धतीने वारकरी संप्रदायाची अवस्था आहे, आजचा वारकरी संप्रदाय केवळ ज्ञानोबारायांचं, नामदेव महाराजांचं, नाथ महाराजांचं, तुकाराम महाराजांचं केवळ नाव घेतो, उदो उदो करतो, परंतु आचरण नाही. अगदी तीच अवस्था शरद पवार यांच्या कार्यकर्त्यांची होती आणि आहे. आचरण नाही. फुले शाहू आंबेडकर या विचारधारेचं आचरण कोणीही करत नाही. केवळ नाव घ्यायचं आणि त्याच्या जीवावर आपलं पॉलिटिक्स करायचं आणि का घराणेशाहीला एकत्रित करून सत्ता उपभोगायची, हे शरद पवार यांचं पॉलिटिक्स होतं आणि आता ते संपुष्टात आलेलं आहे. आणि विचार, हा विचार जो आहे समतावादी, मानवतावादी, तो आचरणात न आणल्यामुळे त्यांच्या पाऊल खुणासुद्धा नष्ट होत आहेत. लक्षात घ्या, म्हणजे एक प्रकारे त्यांचं नामोनिशान मिटत आहे. त्यामुळे विचार किती महत्त्वाचा आहे. आणि अजित पवार यांचं जे काही थोडंफार उरलं सुरलं, जे काही भवितव्य आहे ते आता भारतीय जनता पार्टीने त्यांची जागा त्यांना दाखवून दिलेली आहे की आमच्या मेहरबानीने तुम्ही जिवंत राहू शकता राजकारणामध्ये, मग तुम्ही ठरवा, आम्हाला शरण या आणि जे काही थोडंफार राजकारण करायचं तेवढं करा. याच्या पलीकडे जास्त अजित पवार यांना भवितव्य नाही. आणि या सर्व पार्श्वभूमीवर लक्षात ठेवा, अजित पवार, शरद पवार यांचं राजकारण संपलं. अजित पवार यांचं राजकारण आता भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये आहे. एकनाथ शिंदे यांची ही तीच अवस्था आहे जी अजित पवार यांची आहे. उद्धव ठाकरे यांची सुद्धा तीच अवस्था आहे, लक्षात ठेवा. उगं ते लढत आहेत असं दाखवत आहेत, परंतु उद्धव ठाकरे सुद्धा एका पायावर तयार आहेत भारतीय जनता पार्टीसोबत जायला. येथे वंचित बहुजन आघाडीला खूप मोठा स्कोप आहे, कारण वंचित बहुजन आघाडीकडे सत्ता असो नसो काही असो, नुसता नुसता विचार नाही, लक्षात ठेवा, नुसता विचार नाही तर त्या विचाराचं आचरण आहे. आणि या सर्वांची आता मोठ बांधणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. आता वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी अजून एक फायदा झालेला आहे. काय होतं, विधानसभाची निवडणूक यायची, लोकसभेची निवडणूक यायची आणि मग त्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला मानणारे लोक विचार करायचे, अरे आपण जर वंचित बहुजन आघाडीला जर मतदान दिलं तर भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये येते, म्हणजे काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचा पराभव होतो. आणि मग त्यामुळे हे लोक काँग्रेसला मतदान द्यायचे, राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान द्यायचे. परंतु आता लक्षात घ्या, आता हे काही राहिलेलं नाही. आता भारतीय जनता पार्टीचा वन मॅन शो राहिलेला आहे. आणि या पार्श्वभूमीवर याचा विचार न करता वंचित बहुजन आघाडीच्या मानणारांनी, जो मतदार आहे, जे मानणारे आहेत, त्यांनी बिनधास्तपणे लक्षात ठेवा, आता EVMचं काय व्हायचंय ते होईल, परंतु मतदान करताना बिनधास्तपणे वंचित बहुजन आघाडीला मतदान करा. आता पैसा घेणारा, आता मला आता 2-4 दिवसापूर्वी कोणतरी भेटला होता, म्हटला की जे लोक संविधान संविधान करतात, हे करतात, ते सुद्धा पैसे घेतात. पैसे लक्षात ठेवा, मी जबाबदारीने बोलतोय, प्रत्येक समाज, मराठा समाज असेल, OBC असेल, SC असेल, ST असेल, संविधानाला मानणारा असेल, मानणारा नसेल, सगळे लोक पैसे घेतात. लक्षात ठेवा, सगळे लोक पैसे घेतात, हे वास्तव आहे. त्यामुळे हा वर्ग पैसे घेतो, तो समाज पैसे घेतो, तो घेत नाही, असं काहीही राहिलेलं नाही. सगळेजण पैशाचे गुलाम झालेले आहेत. परंतु लक्षात ठेवा, पैसा कोणाचाही घ्या, परंतु मतदान विचारधारेला करा. ही सुद्धा एक नवीन रणनीती आता बनवता येऊ शकते आणि त्यावर सुद्धा विचार करा. लक्षात ठेवा, पैसा घेणं हे चुकीचं आहे, पैसा वाटणं सुद्धा चुकीचं आहे. दोन्ही गोष्टी असंविधानिक आहेत, अमानवी आहेत, अनैतिक आहेत. परंतु जे रियालिटीमध्ये घडत आहे, जे वास्तवामध्ये घडत आहे ते मी सांगत आहे. मित्रांनो, या पार्श्वभूमीवर आतापर्यंत तरी उद्धव ठाकरे यांनी स्वतःची इमेज शाबूत ठेवलेली आहे. हा, जर ते भारतीय जनता पार्टीसोबत थोडे जरी गेले तरी त्यांची इमेज पूर्णपणे डाऊन होणार आहे, अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांच्यासारखी. परंतु सध्या तरी त्यांची इमेज शाबूत आहे. मैदानामध्ये जर ते गेले तर त्यांनाही खूप मोठा प्रतिसाद 100% जनतेमधून भेटू शकतो. आणि बाकी जे काही महाराष्ट्रामध्ये असणारं मराठा नेतृत्व आहे हे पूर्णपणे धुळीस मिसळलेलं आहे, भारतीय जनता पार्टीने संपवलेलं आहे. काही लोकांचा असा गैरसमज होतो की अरे हा मराठा आमदार आहे, मराठा मंत्री आहे, डेप्युटी CM Maratha आहे, तुम्ही असं कसं काय म्हणता मराठा नेतृत्व संपलं? अरे बाबांनो, ही पदं आहेत, पद आणि पावर यामधला फरक आपल्या लोकांना कळत नाही. एकनाथ शिंदे यांच्याकडे पद आहे पण पावर नाही. अजित पवार यांच्याकडे पद आहे पण पावर नाही. आमदार महेश लांडगे यांच्याकडे पद आहे पण पावर नाही. लक्षात ठेवा, गोपीचंद पडळकर यांच्याकडे पद आहे पण पावर नाही. अशी अवस्था ओबीसी आणि मराठा समाजाची आहे. त्यामुळे पद आणि पावर यामधला फरक समजून घ्या. खरी सत्ता ही RSSकडे आहे, खरी सत्ता ही मनुवाद्यांकडे आहे. ॲक्च्युली आता या लोकांच्या विचारधारेचा सुद्धा एक लोचा झालेला आहे, लक्षात ठेवा. भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचा सुद्धा लोचा झालेला आहे. आता मोहन भागवत या आताच म्हटले की स्वामी विवेकानंद यांचं हिंदुत्व स्वीकारा. आता स्वामी विवेकानंद यांचं हिंदुत्व हे फुले शाहू आंबेडकर या विचारधारेचं हिंदुत्व आहे. मग ते RSSला परवडेल का? आणि परवडणार नाही तर मग स्वामी विवेकानंदांचं नाव कसं काय घेतात? म्हणजे हा अजब गोंधळ आहे, लक्षात ठेवा. ज्या पद्धतीने शरद पवार यांनी फुले शाहू आंबेडकर यांचं केवळ नाव घेत होते परंतु आचरण नाही, अगदी त्याच पद्धतीने RSSचा सुद्धा गोंधळ झालेला आहे. आणि अशा या गोंधळलेल्या अवस्थेमध्ये भारतामध्ये, देशामध्ये राजकारण सुरू आहे. सध्या काँग्रेसला सुद्धा वंचित बहुजन आघाडीपेक्षा सुद्धा, लक्षात ठेवा, वंचित बहुजन आघाडीपेक्षा सुद्धा काँग्रेसला स्कोप चांगला आहे. कारण काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांची किमान युती होऊ शकत नाही, दोनही राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे एकत्र येऊ शकत नाहीत. परंतु काँग्रेसमध्ये कसं आहे की खरे विचाराला मानणारे, खरे देशाला मानणारे, लोकशाहीला मानणारे, संविधानाला मानणारे किंवा प्रामाणिक असणाऱ्या नेत्यांची फार मोठी कमी आहे. राहुल गांधी 4-2 नेते सोडले तर 90% नेते हे अगदी राष्ट्रवादीप्रमाणे आहेत किंवा एकनाथ शिंदे यांच्याप्रमाणे आहेत. त्यामुळे काँग्रेसचं भवितव्य सुद्धा अंधकारमय आहे. भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये आता सगळी सूत्र आहेत. त्यामुळे मित्रांनो, बिनधास्त राहा, लोकशाहीसाठी बोलत राहा, संविधानासाठी बोलत राहा. कुठे कोणावर अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर एकमेकांसाठी उभे राहा. आणि संविधानाची, लोकशाहीची लढाई तर आपल्याला लढावीच लागणार आहे, त्याशिवाय पर्याय नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि जे समविचारी लोक आहेत, लक्षात ठेवा, ते कोणत्याही पक्षामध्ये असोत, ते अगदी भारतीय जनता पार्टीमध्ये जरी असले, लक्षात घ्या, जे मनातून शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणारे जे लोक आहेत ते वेगवेगळ्या पक्षामध्ये असू शकतात.
लक्षात ठेवा, अशा लोकांशी सुद्धा मैत्रीपूर्ण संबंध ठेवा, त्यांना दुश्मन समजू नका, कारण विचारधारा महत्त्वाची आहे. पक्ष येत राहील, पक्ष जात राहील. तुम्ही स्वतः प्रत्येकजण आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हा. लक्षात ठेवा, येणाऱ्या काळामध्ये वर्ण जात याला कसलंही महत्त्व राहणार नाही. हळूहळू हे संपुष्टात होणार आहे. कितीही या लोकांनी पाखंड, मनुवाद किंवा पसरवण्याचा प्रयत्न केला, कितीही संविधान ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, कितीही काही जरी प्रयत्न केला तरीसुद्धा मित्रांनो यांचे हे प्रयत्न यशस्वी प्रत्यक्षामध्ये होणार नाहीत. येणाऱ्या काळामध्ये पैशाला प्रचंड महत्त्व येणार आहे. पैसा कमवा, परंतु इल्लीगल मार्गाने नव्हे, कष्टाने कमवा, चांगल्या मार्गाने कमवा, नीतिमत्तेने कमवा, पण कमवा, सुखाने संसार करा. अगोदर संसार, अगोदर घर, अगोदर मुलं, नंतर राजकारण, या पद्धतीने. आणि राजकारण करताना आपल्या विचारधारेच्या लोकांना सहकार्य करा, एकमेकांसाठी उभा राहा, तरच मित्रांनो आपला देश वाचेल, संविधान वाचेल, लोकशाही वाचेल. आणि जे लोक लढत आहेत त्यांना साथ द्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.